दिल्या घेतल्या वचनाची शपथ तुला आहे. या वचनाप्रमाणे दोन दुभंगलेले विठ्ठल परिवार एक झाले. मात्र दुभंगलेली वैचारिकता या वचनाप्रमाणे जास्त काळ टिकू शकली नसल्याचं दिसून येत आहे. कारण भगीरथ भालके यांनी आपल्या बंगल्यात स्वतंत्र मुलाखती घेतल्या, तर त्यानंतर लगेच विधानसभेत 10,000 मतं पडलेले अनिल सावंत या बड्या नेत्यांनी आपल्या बंगल्यावर स्वतंत्र मुलाखती घेतल्या. त्यामुळं दुभंगलेली वैचारिकता, त्यामुळे दुभंगलेले हे गट यांच्या चिरा जनतेला नक्कीच दिसून येतात. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तर दर्शको, सुरुवातीला आपण हे पाहूयात की मागील काही दिवसापासून जेव्हा नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं तेव्हापासून सगळ्यांचाच विचार आहे की दोन विठ्ठल परिवार विरोधक गट हे एकत्रित आले तरच परिचारकांचा विजयी रथ आपण रोखू शकतो. या संकल्पनेतून, या भावनेतून आमदार अभिजित आबा पाटील, मनसेचे दिलीप बापू धोत्रे यांनी अथक परिश्रम घेऊन भगीरथ भालके यांचा विठ्ठल परिवार हा एकत्रित आणण्यासाठी प्रयत्न केला आणि काही दिवसांपूर्वी त्याला यश देखील आलं. हे यश ग्रँड हॉटेलच्या ब्रँड बैठकीत ठरलं. मात्र जेव्हा नगरपालिकेच्या नगरसेवकापदासाठी आणि नगराध्यक्षपदांच्या मुलाखती घेण्याचा विषय आला, त्या काळात नेमकं अभिजित आबा पाटील हे मुंबईला रवाना झाला. यामागचं कारण मात्र अजून तरी स्पष्ट झालेलं नाही. मात्र दाल में कुछ तो काला आहे अशी चर्चा पंढरपुरातून रंगताना दिसते. त्याच वेळेस भगीरथदादा भालके यांनी आपल्या बंगल्यावर नगरसेवक पदांच्या मुलाखती घेतल्या आणि त्यानंतरच्या काळामध्ये, त्यानंतरच्या काही वेळातच अनिल सावंत यांनी आपल्या बंगल्यावर नगरसेवकांचे, नगराध्यक्षपदांच्या मुलाखती घेतल्या. त्यामुळे ह्याच गटामधील एकमेकावर दबाव तंत्राचा वापर होतोय का असं देखील दिसून येत आहे. त्यामुळं या दोन गटातच विभागणी झाली का अशी देखील चर्चा मागील काही काळापासून सुरू झाली. यासाठी दिलीप धोत्रे जे मनसेचे नेते आहेत यांनी एक स्टेटमेंट देखील दिलं की आम्ही एक आहोत. मात्र एक असल्याच्या चर्चा, एक असल्याचे विचार आणि एक असलेल्या मुलाखती एकाच छताखाली का घेतल्या गेल्या नाहीत, ही चिरलेली दुभंगलेली चीर जनतेला नक्कीच दिसून येते. सध्या पंढरपुरातून या दुभंगलेल्या विठ्ठल परिवाराची चर्चा जोरात रंगताना दिसते.